ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan police उपायुक्त अतुल झेंडे यांनी परिमंडळ 3 kalyan स्तरावर अवैध धंद्यांवर कारवाई करण्याकरिता विशेष पोलीस पथक स्थापन केलं असून या पथकाने गांजा, अंमली पदार्थ विकणाऱ्या आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश केलाय. डोंबिवली पोलीस स्टेशन व पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 kalyan पथकाने 2 दिवसात संयुक्तपणे केलेल्या कारवाई दरम्यान एकूण 5,97,780 रुपये किमतीचा 29 किलो 955 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला असून एकूण 3 आरोपींना अटक करण्यात आली असल्याची माहिती पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी दिली आहे. विशेष पथकातील पोलीस उपनिरीक्षक प्रसाद चव्हाण व पोलीस पथक मंगळवारी गस्त करत असताना दुपारी 12:15 वाजता आयरेगाव डोंबिवली पूर्व येथे एक इसम संशयास्पदरित्या लपण्याचा प्रयत्न करत असताना त्यास पळून जाताना पकडलं. या इसमाच्या ताब्यातील प्लास्टिकच्या पिशवीची झडती घेतली असता त्यामध्ये 7 किलो 66 ग्रॅम वजनाचा 1,40,000 रुपये किमतीचा गांजा हा अंमली पदार्थ मिळून आला. डोंबिवली पूर्वेत राहणाऱ्या या आरोपीचं नाव किरण शहा, वय 42 वर्ष. त्याच्या विरुद्ध डोंबिवली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत त्याला गुन्ह्यात अटक करण्यात आलाय. हा गांजा त्याने कुठून व कोणाकडून आणला आहे, तसेच तो येथे कोणाला विक्री करणार आहे याबाबत अधिक तपास सुरू असून या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गोरखनाथ गाडेकर हे करत आहेत. तसेच आज विशेष पथकातील पोलीस उपनिरीक्षक प्रसाद चव्हाण यांना मिळालेल्या गुप्त बातमीच्या अनुषंगाने चोळेगाव तलाव डोंबिवली पूर्व येथे सापळा लावून थांबलेले असताना दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास येथे मध्य प्रदेश येथील सचिन मोरे वय 21 वर्ष व संजू लोहार वय 24 वर्ष हे 2 इसम आले. त्यांना थांबवून त्यांच्या बॅगेची झडती घेतली असता या दोघांच्या बॅगेमध्ये 22 किलो 889 ग्रॅम वजनाचा 4,57,780 रुपये किमतीचा गांजा हा अंमली पदार्थ मिळून आला. या दोन्ही आरोपींविरुद्ध डोंबिवली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करत अटक करण्यात आली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास सहपोलीस निरीक्षक अच्युत मुवडे हे करत आहेत.
माननीय CP सरांच्या मार्गदर्शनाखाली, श्री आशिष डुंबरे सरांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्णपणे कारवाई सुरू आहे आणि त्यातलाच एक पार्ट म्हणून आजच डोंबिवली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक आंतरराज्यीय टोळीचा गांजा पुरवणारी टोळी जी आहे, गांजा विकणारी, त्या टोळीला अटक केलेली आहे. याच्यामध्ये विशेष पथक जे परिमंडळ 3मध्ये सुरू केलेलं आहे, PSI Chavan आणि त्यांच्या टीमने आणि डोंबिवली पोलीस स्टेशनच्या सिनियर PI त्यांच्या सर्व टीमने ही कामगिरी केलेली आहे. त्याच्यामध्ये एकूण 3 आरोपींना त्याच्यामध्ये अटक केलेली आहे आणि मध्य प्रदेशवरून सुद्धा हा गांजा घेऊन येणारे दोन्ही सम, ज्यांची नावे सचिन मोरे, वय वर्ष 21, राहणार सेंधवा, मध्य प्रदेश आणि दुसरा जो आहे संजू लोहार, राहणारा बिरवानी, राज्य मध्य प्रदेश, या दोघांना त्यामध्ये अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून 22 किलोचा गांजा त्या ठिकाणी जप्त केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे किरण शाह म्हणून हा जो डोंबिवलीतला इसम आहे, त्याला आपण काल ताब्यात घेतलं होतं. काल त्याच्याकडून आपण 7 किलो गांजा हस्तगत केला होता. आणि किरण शाह हा डोंबिवलीमध्ये राहणारा आहे आणि त्याच्यावरती मध्य प्रदेशमध्ये काही गुन्हे दाखल असल्याचे आम्हाला माहिती आहे गांजा विकण्यासंदर्भात. त्याच्याकडून हा माल आम्ही मिळाला आणि इतरही माल त्याला अधिक विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की या दोन्ही मागून मध्य प्रदेशमधून हा सदरचा माल याला आणला जातो. तर त्या अनुषंगाने आम्ही या दोन्ही आरोपींना मध्य प्रदेशमधून येत असताना त्यामध्ये अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून 22 किलो आणि काल 7 असा जवळजवळ 29 किलोचा पूर्ण जो मुद्देमाल आहे, अंदाजे 6 लाख रुपयाचा गांजा या तिघांच्याकडून जप्त केलेला आहे. आणि हा गांजा कुठून अजून कोणत्या ठिकाणी आला होता, कोणत्या ठिकाणी घेऊन चालले होते, या प्रकारची इन्क्वायरी आमची सुरू आहे.
सर, कशा प्रकारे गांजाची तस्करी करायची, कशा आणायची, काय?
आता याच्या माहितीप्रमाणे ह्या सदरचा माल हा ट्रेनमधून आपल्याकडे येत असल्याचं आपल्याला निदर्शन आलेलं आहे आणि ट्रेनमधून येताना या ठिकाणी जसे ज्याप्रमाणे त्यांना ऑर्डर भेटेल त्या प्रकारे ते ऑर्डर मध्य प्रदेशमध्ये देतात आणि मध्य प्रदेशमधून त्या प्रकारचा माल ट्रेनमधून या ठिकाणी येतो. हे दोन्ही समजे मध्य प्रदेशमधून येत होते, त्यांना आपण त्याच ठिकाणी अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून हा 29 किलोचा माल आपण त्यामध्ये जप्त केलेला आहे. आणि आतापर्यंत झोनमध्ये 1 जानेवारीपासून जी अंमली पदार्थ विरोधी कारवाई जी सुरू केलेली आहे, त्याच्यामध्ये जे पथक स्थापन केलेलं आहे आणि पोलीस स्टेशननी आहे, त्यामध्ये कामगिरी करत असताना आतापर्यंत NDPSचे एकूण 14 गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याच्यामध्ये 23 आरोपींना अटक केलेली आहे आणि जवळजवळ 10 लाखापर्यंतचा त्याच्यामध्ये कोरेच्या कोडीयुक्त बॉटल असेल, नशेच्या बॉटल असेल, MD असेल आणि गांजा असेल. जवळजवळ गांजा आतापर्यंत आपण 41 किलो पर्यंत गांजा हा 20-22 दिवसामध्ये आपण जप्त केलेला आहे आणि 10 लाखापर्यंतचा मुद्देमाल अंमली पदार्थाचा हा त्याच्यामध्ये जप्त केलेला आहे. आणि जे काही नशेखोर आहेत, जे करणारे घरकुले असतील किंवा नशेखोर करणारे, त्यांच्यावर पण कारवाई सुरू आहे. त्याचप्रमाणे जो माल त्यांना आणला जात आहे बाहेरच्या राज्यामधून, त्याच्यावरती पण कारवाई सुरू आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Dombivli.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.